भाजप सरकारचं करायचं काय? नरेंद्र मोदी होश में, फडणवीस सरकार होश में, होश में, होश में, एकनाथ शिंदे होश में, होश में, होश में. अजी निर्माण करणारा तिघाडी सरकारचा, जाती धर्मात तेढ निर्माण करणारा तिघाडी सरकारचा, महागाई वाढवणारा फडणवीस सरकारचा, शेतीमालाला हमी भाव न देणाऱ्या शिंदे सरकारचा, शेतकऱ्यांना मदत, महिला अत्याचारकडे दुर्लक्ष करणाऱ्या तिघाडी सरकारचा, पेपर फुटीचं
रे रे रे
मोदी सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकार मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, शिंदे सरकार मुर्दाबाद, अजित पवार सरकार मुर्दाबाद, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद.
आज आंदोलन केलंय, काय सांगा?
हे जे आंदोलन आहे, प्रदेश आमचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली व आपल्या खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आपण बघताय की UPSC MPSCचे पेपर फुटलेले आहेत. आज महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि सरकार फक्त मूक घोळून ह्या ठिकाणी बसलेलं आहे. हे सरकार खऱ्या अर्थानं फेल गेलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं तुम्ही तुरीची डाळ बघा, साखर बघा, जी संसार उपयोगी ज्या लोकांना ही महागाई परवडत नाही आणि हे महागाई परवडत नसल्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे खऱ्या अर्थानं चिखलफेक आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.